अस्मिता अस्मिता.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आत्ताच होम लागलेला आहे आणि आत्ता रात्रीचे तीन वाजलेले आहेत आणि तुम्हाला आज आपण कोकणातील एक अनोखी परंपरा दाखवणार आहोत. जेव्हा होम लागतो, सगळ्या गावातील होम लागतो, त्याच्यानंतर शिमगा कसा साजरा होतो तो एक तुम्हाला आपण आपल्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर चला बघूया. बघा, बावलं बनवण्याचं काम चालू आहे.
गाड्या माकरा ना.
आमचा बावला रेडी होत आहे, कपडे घालत आहे बावला.
नवरा सजतोय.
नवरा सजतोय. नवरी कुठे आहे?
नवरी नवरी बनवते.
नवरीने दगा दिला.
मित्रांनो, ही एक अनोखी परंपरा कोकणात आहे आणि ही परंपरा आता कोकणात जास्त दिसत नाही, त्यामुळे आता आम्ही पुन्हा करतोय.
हे डोलं काढा वहिनी मार्क. डोलं हाताला बांधायला लागेल फक्त असं.
मामा कसा
नाही, व्हिडिओ दाखव. जाऊ दे अजून. या पायात,
झाले.
या पायात
मोठा
आणि लिया. हा शर्ट
आणि तसा बांधा.
कसा माझं ना
अरे थांब. असं इथं इथं
दोरी.
हे बघा, सगळी लोक लोक झोपलेले आहेत आणि आपण आता तिकडे बावला बनवण्याचं काम चालू आहे. हे बघा, हे बघा, अशा पोरी, आगाव पोरी अशा वेगवेगळ्या ठिकाणी शिमगा करत असतात. सगळी लोक बंद आहेत. हे बघा, सगळी घरं बंद आहेत. अजून खूप बाकी आहे. आम्ही चार पाच वाजेपर्यंत जागे राहणार आहोत. आणि तसेच इथे बघा काय करून ठेवलेलं आहे रस्त्यावरती. तर आपण आता बावला बनवला आहे आणि आपण आता कुठेतरी त्याला अडकवणार आहोत. त्या बेच त्या बेचकीत टाक ना वरती, नाही तर.
रिटर्न करतोय ना. अरे बस. असा बस मस्त रे. आणि तुझा मान बघ कुठे गेली.
भारी वाटतंय.
नाही नाही, हाय हाय बरोबर आहे. पण तो आ आण्या, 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 आण्या.
परताय वाटतं.
इथं आता मी काय तुमच्या इथं
मित्रांनो, आमच्या गावात या एकाच दिवशी शिमगा केल्यानंतर कोणी काही बोलत नाही दुसऱ्या दिवशी, पण इतर दिवशी आपण असं करू शकत नाही. ज्यांच्या घरासमोर हे असं आपण केलेलं आहे ते सगळे खरं तर ओळखीचेच असतात, परंतु या खेळीच्या वाता खेळीमेळीच्या वातावरणात सगळं ते विसरून जातात, काही बोलत नाही.
काय
अरे मान बघ काय झाली त्याची,
धावे मान टाव काढ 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 काढ.
कोसळला. तसेच प्रत्येक रस्त्यावरती अशी आम्ही नावं टाकत असतो. हे बघा मित्रांनो.
ओ मायनो सो मायनो भगवानच्या घरची
तर आता तर आता रात्रीचे साडेतीन वाजलेले आहेत आणि अजून शिमगा आमचा चालू आहे.
शिमगा ओ मायनो सो मायनो आता पारध्यांच्या घरची
खाली
पाडव्यांच्या घरची.
बघा इथे अजून बावला पडलेला आहे. या बघ येऊन पडलाय.
हो
अरे बाजू.
आलो इथे बांधूया.
अरे उठ ना.
हे बांधूया, इथे बांधूया, थांब बांधूया.
इथे
अरे तो चांगला होता. अरे झोपलेला चांगला होता.
हा इथे इथेच बांध, इथेच बांध, इथेच बांध.
अरे झोपलेला चांगला होता.
हा
नको इथं बांधूया.
हे पाटून टाक, पाटून
नको, त्याच्यावरनं काढतील.
पाटून टाक, पाटून.
अरे झोप. ए गाडी पाठवू नको.
अरे पुढे जायले.
हे जाईल
नाही काय गेला मला समजतं.
जाईल बुडबीत.
थांब बांधायचं.
नवीन ड्रायव्हर आलेला आहे बघा, नवीन ड्रायव्हर बसलेला आहे गाडीत, रिक्षात.
हा तो बरोबर आहे.
नाही
हे दगड लाव पुढं.
हे कुठे जायचं आहे, कुठे जायचं आहे बोला पटकन.
आम्ही सगळे जाणार कुठे?
हे बघा, तूच माझी देवयानी.
बाजूला ने उद्या पालखीकडे शरण काढेल तिकडे जाऊ दे.
हे संध्याकाळी गाडी कसं हलवतील सकाळी
रिक्षात नवीन ड्रायव्हर आलेला आहे.
सकाळी हलवतील. तिकडे तिकडे चल, तिकडे जाशील का दर्शनला करा तिकडं.
हे रिक्षा बुकिंग करून ठेवा.
हा काढ ना, नंतर ठेवूया, नंतर ठेवूया.
काय बनवतोय?
देशी दारूचं दुकान.
Mandangad hotel,
contract बघ, ह्याच्या काय कॉन्ट्रॅक्ट चक्कीवाल्याकडे.
Mandangad hotel,
चक्की चक्की
एवढा
hotel hotel Swagat, hotel Swagat, G M T
चक्कीचा धंदा सोडला ना, दारूचा धंदा सुरू केला नाही.
हा हा कुणाला हार देणार आहात?
दारू पॅक दिसत.
कुणाला हार देणार आहात?
रिक्षा चालक, रिक्षा चालक.
रिक्षा चालक.
हा बांधलाय कुठे थांब.
अबो हे
आपण चिरा उचल. अनुप पुढे नको जाऊस. अनुप शांत बस रे.
पप्प्या तिकडे तिकडे रिक्षाकडे रिक्षाकडे.
एकाची इकडे ना, एकाची तिकडे ना. ही पूर्ण खाली मी.
आता ही बाईक आम्ही इकडे ठेवतोय, ती एक बाईक तिकडे गेलेली आहे. तर भुरीचा बंदोबस्त झालेला आहे. सगळं देवाबाई. आणि इथे आहे हे काय टेरिस, बाल्कनी व्ह्यू. इकडे पालखी बसलेली आहे आमची.
मुंबईवाले यायचे
धर तू पकड, मी बांधतो.
किती वाजले?
तीन वाजत, मग येतील चार वाजेपर्यंत.
पावणे चार. हाड मोडलास.
स्कार्फ लाव दिला स्कार्फ.
अरे लाईट आली.
वाकडी होत आहे. बांधून ठेव. पाहिजे स्कार्फ आहे ती अजून काय पाहिजे?
असू दे. नाही तो.
नको तोंडाला नको केसरी अशी. अरे केस सोड ना खाली. नाही तर काय तोंडाला नको नको बस केस असं केस सोडली वेणी बांधायची गोप असा गो असं हे कर.
असे दोन भाग दोन भाग कर.
ए तनु हे कर असं गो हा असं असं कर हा असं असं.
वेगळे असं.
आणि खाली खाली तिथं रबर.
आणि हा रबर लाव.
लय मोठी आहेत. कुठला तेल लावला इथे बा.
पतंजली बाबाचं कुठला नको गो खाली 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 खालीच बांध खालीच बांध.
हा तो तीन हजार रुपयेवाला लावलेला आहे.
हा बघ.
काढा ते थांबा
टाकू नको इथं.
पप्प्या इथं बांध.
थांबा थांबा.
त्याच्यानंच बांध ना.
तीन हजार वाला तेल आहे. तीन हजार वाला.
दे आम्हाला तिथे झोपायचं आहे.
ह्याच्याने बांधा ह्याच्याने बांधा ही बांधा अशीच गुरफट.
तीन हजार रुपयेवाला तेल आहे
तू बाहेरच राहा.
रामदेव बाबाचा.
हा असा टाक, हा हा असा टाक, इकडे टाक.
कुठला लावलं पाहिजे पतंजली हेअर ऑइल.
सोड बाय दे वाई दोरा द्या.
ए पण तोच बाय गुरफट आहे ना.
दोरा संपला.
हे तरी मगाची तुमची काय
असा पप्या इकडे असं टाक.
काय
दोरा द्या बाई. नको आता. बापू लय मजा करतो.
बघ.
पूजा.